रामकृष्ण हरी. मी Nivrutti Maharaj Shelake. मित्रांनो, आज आपण जातोय पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील आदर्शवत असणारं फुलवडे गाव. या गावच्या साधारणतः अकरा बारा वाड्या आणि तेरावं गाव आहे. या घाटातून जात असताना हा रस्ता खरं तर या गावची असणारी भगतवाडी, त्या मौजे भगतवाडीत जातो. तिथं असणारं आदिवासी कुलदैवत औदुंबेश औदुंबरेश्वराचं मंदिर आहे. औदुंबरेश्वर म्हणजे स्थानिक बोलीभाषेत उंबऱ्यादेव. आदिवासींचं कुलदैवत म्हणजे उंबऱ्यादेव. कुलदैवताबद्दल आणि निसर्गाशी असलेल्या घट्ट नात्याबद्दल या आदिवासी जमातीमध्ये सर्व समर्थ आईवडिलांसारख्या व्यक्तिमत्वामध्ये, मुलाबाळांमध्ये एक त्या देवाविषयी असणारी आत्मीयता आणि आर्तता दिसून येते. हा उंबऱ्यादेव म्हणजे आदिवासी समाजाचे एक कुलदैवत, वंश परंपरागत पूजलं जाणारं, नितांत निष्ठेनं त्याची आराधना केली जाते. तसं पाहिलं तर उंबर हा वृक्ष आदिवासींच्या जीवनाशी, त्यांच्या लोकसंस्कृतीमध्ये पवित्र वृक्ष मानला जातो. उंबराच्या झाडाजवळ किंवा त्यावर असलेल्या ठिकाणीच उंबऱ्या देवाची पूजा केली जाते. अंतःकरणातला हा समज हा देव रक्षण करणार आहे, संकटापासून वाचवणार आहे आणि व वनाचंही रक्षण त्या अनुषंगाने होतं आणि म्हणून ती त्यांची असणारी देवता. आता औदुंबरेश्वराचं त्या ठिकाणी शब्दशः अर्थ पाहिला की त्याची शिवासी संबंध खरं तर येतो. आता औदुंबर हे झाडही पवित्र मानलं जातं आणि त्यावर आधारित हा देव म्हणजे औदुंबरेश्वर. ठीक आहे. आदिवासी भागात औदुंबराच्या म्हणजे उंबराच्या झाडातच देवाचे स्थान त्या ठिकाणी मानलं जातं.
मग शिवभक्त असू द्या किंवा आदिवासी समाज, त्याला वनातील एक शक्तिशाली देव मानतात. असे अनेक दैवत आहेत त्यांचे, ग्रामदैवत, कुलदैवत, वनदेव असेल, आई कळमजा असेल, आई वरसुबाई असेल, ही सगळी निसर्गात जंगलात राहणाऱ्या आदिवासींची सर्व त्या ठिकाणी असणारी दैवत, ग्रामदैवत, कुलदैवत. निसर्गातील झाडे, डोंगर, ज्याला पाण्याचे स्रोत, झरे, प्राणी यांचं रक्षण करणारं त्या ठिकाणी जर काय असेल तर हा जल, जंगल, जमीन ही निसर्गातले स्थानिक असणारे खरं तर दैवत, ज्यांना स्थानीय देवता असं त्या ठिकाणी संबोधलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण त्यांची स्थानं सगळी जंगलातच आहेत. मग उदाहरणार्थ हिरवा देव असेल, उंबऱ्या देव असेल, औदुंबरेश्वर इत्यादी, कावड्या देव, घाटमाथ्यावर असणारा वाघोबा, ही सगळी दैवता आदिवासींची. त्या आदिवासी संस्कृतीतील काही वैशिष्ट्य आहेत, कारण आदिवासी हा निसर्गपूजक आहे. वृक्षाची, नदीची, डोंगराची, वादळ या सगळ्याची पूजा करणारा तो त्या ठिकाणी निसर्गपूजक आहे. कुलदैवतांची वंश परंपरागत पूजा त्या ठिकाणी खरं तर ते करतात. मग त्याच्यासाठी मुख्यतः त्यांच्याकडं कुठल्याही पूजेचा अवडंबर नाही आहे. कोणत्याही मूर्तीशिवाय झाडाखाली प्रतिकात्मकदृष्ट्या त्या दगडांना ते रूप देणं, शेंदूर लावणं आणि त्याची नितांत पूजा करणं. सणा उत्सवाला त्या ठिकाणी लोकनृत्य असेल, गाणी आणि पारंपरिक त्या ठिकाणी असणाऱ्या विधी ते करतात. महाराष्ट्रातील विशेषतः आदिवासी लोकसमूहाचं कुलदैवत म्हणजे उंबऱ्यादेव. त्याची पूजा प्रामुख्यानं झाडाखालीच केली जाते. मग वरसुबाई असेल तर वरसाचं झाड असेल, उंबऱ्या उंबराचं झाड म्हणजे औदुंबराचं झाड. ही सगळी झाडं किंबहुना ही दैवत वनातील सगळी शक्तिशाली दैवत आहेत. मग कोण आहे हा उंबऱ्या? उंबऱ्या झाडाशी संबंधित स्थानिक आदिवासींची ती देवता आहे. अनेकदा निमूर्त रूपात त्या ठिकाणी म्हणजेच मूर्ती नसलेल्या रूपात केवळ झाड, दगड किंवा विशिष्ट जागेच्या रूपात त्याला पूजलं जातं. वनरक्षक म्हणून त्याची ओळख आहे. त्याची परंपराही गोड आहे. अतिशय असणाऱ्या सगळ्या जमाती, मग त्यामध्ये कोळी, भिल्ल, गोंड, वारली सगळ्या स्थानिक जमातीमध्ये त्या ठिकाणी त्याची ती असणारी परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये असणारी आदिवासी संस्कृती किंबहुना सगळ्या पाड्यांवर, ज्याला आता आपण वाडी म्हणूया, जिथं कुटुंबाचा स्वतःचा उंबऱ्या देव असतो, जो त्याच्या कुळाचं कुलाचं रक्षण करतो आणि म्हणून याला कुलदैवत, जागृत देव किंवा पाड्याचा देव असंही म्हटलं जातं. पूजेचं स्वरूप कसं आहे तर उंबराच्या झाडाजवळ जाणं, एखाद्या दिवशी किंवा सणासुदीला त्याला बळी देणं, बळीमध्ये काय नारळ, मग नृत्य करत असताना वाद्य, ढोल, ताशा ह्या सगळ्या विधी त्या ठिकाणी ते सर्रासपणे करतायत. बऱ्याचदा त्याची जत्रा असते.
आज का पुरते ग पापणी.
औदुंबरेश्वराची नाही पण ह्या जंगलातील सगळ्या कुलदैवतांची असणारी जत्रा. त्या जत्रेच्या निमित्तानं विशिष्ट दिवशी त्याला शेळी, कोंबडी यांचा बळी देण्याची ती प्रथा आहे. आता साधारणतः ती प्रथा अनेक ठिकाणी टाळली जाते, पण देवाची कृपा झाली म्हणून त्याचा नवस फेडायचा आहे म्हणून ती पाळली जाणारी परंपरा आहे. खरं तर आदिवासी समुदायाच्या एकतेचं प्रतीक म्हणजे तो असणारा उंबऱ्या देव. घरात एखादं शुभ कार्य असेल, विवाह असेल, नवीन घराचं बांधकाम असेल, शेतीला सुरुवात करायची असेल तर या सगळ्या कामांपूर्वी पहिलं उंबऱ्या देवाची, आईवरसुबाईची या कुलदैवतांची त्या ठिकाणी प्रतिकात्मक पूजा केली जाते, नैवेद्य दाखवला जातो, मग पुढच्या कामाला सुरुवात केली जाते. मग ही पूजा कोणत्याही भव्य दिव्य मंदिराशिवाय नैसर्गिक ठिकाणीच केली जाते आणि ही खरं तर आदिवासी परंपरेची खरी ओळख आहे. आता पुढे येणारा नवरात्र उत्सव या पाड्यावर, वाड्यावर, गावगाड्यामध्ये त्या ठिकाणी पूजाविधी, काही दंतकथाही असतील त्या त्या भागानुसार, एवढं काय आपल्याला सांगता नाही येणार. मग इकडं गोंदिया जिल्ह्यात असेल त्या ठिकाणी उंबऱ्या देवाचा सावरी म्हणून त्या ठिकाणी, किंवा कोळी समाजातील उंबऱ्या देवाच्या पूजा परंपरा, वारली लोककथांतील उंबऱ्या देव, अनेक त्या ठिकाणी वेगवेगळ्या कथा आपल्याला इतिहासामध्ये पाहायला, वाचायला मिळतील, ऐकायला भेटतील. पण आज आपण जो आलोय ते आदर्शवत असणारं पुणे जिल्ह्यातील जुन्नर सॉरी आंबेगाव तालुक्यातील फुलवडे असणारं गाव आहे. चला, भेटण्याचा, या कुलदैवतेचं दर्शन घेण्याचा योग खरं तर आज आला. पुन्हा भेटूया असंच एखादं आदिवासी संस्कृतीतील असणारं कुलदैवत असेल, ग्रामदैवत असेल, या दैवताचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं.
नाद पांडुरंग टाळ मृदुंगाचं गाण.